काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
सौभाग्यवती भव. बाळा माझा ऐक, तू आता हनीमूनला जाताना अशीच जाऊ नकोस, हा चष्मा बरोबर घेऊन जा. हा, तुझी दृष्टी फार नाजूक आहे की नाही? हा?
नाही पप्पा, तुम्हाला माहिती आहे मला चष्मा नाही आवडत. मला चष्मा चांगला दिसत नाही.
अगं बेटा, हा तुझा गैरसमज आहे. चष्मा लावल्यानं तू वाईट दिसतेस. खरं म्हणजे मी तुला कॉन्टॅक्ट लेन्सेसच घेऊन देणार होतो, पण तुला त्याची अलर्जी आहे की नाही म्हणून करून दिला नाही की नाही. चष्मा लावायचा बाळा. आणि तुझ्या लग्नात सुद्धा तू चष्मा लावला नव्हतास.
हो, लावला नव्हता, पण काही विघ्न आली का? आली काही विघ्न? सगळं कसं व्यवस्थित पार पडलं.
सगळं व्यवस्थित पार पडलं बाळा.
हो.
कारण का माहितीये का, मी तुझ्या हाताला धरून तुझा अँगल बदलला, नाहीतर नवऱ्याच्या ऐवजी भटाच्याच गळ्यात माळ घालणार होतीस तू.
हं.
आणि सप्तपदीच्या वेळेला काय केलंस तू?
काय?
काय केलंस? हा, स्वतःच्या सासूच्या पाया पडायच्या ऐवजी तिच्या मोलकरणीच्याच पाया पडलीस तू. झाला ना घोटाळा? तरी लोकांना उगीच वाटलं सुशील आहे, सुसंस्कृत आहे, सगळ्यांचा आदर ठेवते. असो, आता तू चष्मा न लावताच हनीमूनला हिल स्टेशनवर जाणार आहेस.
हां.
हिल स्टेशनवरच जा, दरीत जाऊ नकोस.
सुनैना, सुनैना, हनीमूनला जायचंय ना? अगं तयारी झाली आहे ना? प्लेन जाईल ना?
हो ना पप्पा, पप्पा आम्हाला उशीर होते, आम्ही निघतो आता. हा, आमचं प्लेन प्लेन.
इकडे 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 इकडे.
चल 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 चल. पप्पा पप्पा
चला चला चला.
काय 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 अच्छा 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 अच्छा.
पप्पा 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 पप्पा, कुठे कुठे? पप्पा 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 पप्पा, आम्ही निघतो, खूप उशीर होईल, खूप उशीर होईल. हा, अहो तुम्ही इकडे काय करताय? चला प्लेन जाईल आपलं, चला लवकर.
ताई, मी रामू.
हा, भाऊजी गेले?
भाऊजी गेले. भाऊजी गेले.
मी आले. अहो अहो, मी काय म्हणते, मी काय म्हणते,
अगं सुनैना,
पप्पा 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 पप्पा, हा आले, सुखरूप आले, सुखरूप आले.
अरे सुनैना, तू आलीस सुखरूप.
अहो अहो, तुम्ही तिकडे काय करताय? तिकडे काय करताय तुम्ही? पप्पांच्या पायाकडून पडणार. हा पप्पा, हा आता कसं पप्पा पप्पा पाहिलं पाहिलं, चष्म्याशिवाय काय अडलं अडलं काही काही अडलं नाही की नाही? एकदम आले की नाही वन पीस, एकदम व्यवस्थित. हा
होय बाळा, तू व्यवस्थित आलीस, पण थोडीशी गडबड झाली आहे.
हो. काय थोडीशी काय?
हनीमूनला जाताना तू जावयाबरोबर गेली होतीस, परत येताना ह्या कोणाला बरोबर घेऊन आलीस?
हो हो हो.
<laughs> काय अहो, आपल्यातला कमीपणा आपण लपवण्यापेक्षा तो दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की नाही? नाहीतर हाच कमीपणा उद्या आपल्या विनाशकालाला जबाबदार ठरू शकतो.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.